माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
भावसार समाज गणेशोत्सव मंडळाच्या भावसार गणपतीची पूजा भावसार विजन त्याचप्रमाणे भावसार समाजसेवा मंडळ यांच्या वतीने पूजा करण्यात आली. मंडळाचे अध्यक्ष श्री आनंद पारेकर, भावसार समाजसेवा मंडळ व श्री रवी किरण वायचळ, सोलापूरचे युवा नेते माजी नगरसेवक प्रथमेशदादा कोठे या मान्यवरांच्या हस्ते गणरायांची पूजा करण्यात आली. सदर प्रसंगी मंडळाचे अध्यक्ष राजू हिबारे यांचा सत्कार भावसार समाजसेवा मंडळ वतीने आनंद पारेकर यांनी केला. सोलापूरचे युवा नेतृत्व प्रथमेशदादा कोठे यांचा पुष्पगुच्छ देऊन मंडळाचे अध्यक्ष श्री राजू हिबारे यांनी सत्कार केला. या प्रसंगी मंडळाचे सचिव ॲडव्होकेट खंडू दोने, द्वारकाधीश क्षीरसागर, तिलक क्षीरसागर, खजिनदार नितीन हिबारे, नागराज हिरासकर, अनिल हिबारे, प्रकाश पारेकर, राजेंद्र पुकाळे, भानुदास पुकाळे, निलेश हिरासकर, संतोष महेंद्रकर, रविकिरण वायचळ, मोनिका वायचळ, प्रभाकर जवळकर, प्रीती जवळकर, किरण पोकाळे, पूनम पोकाळे, लक्ष्मीकांत मुसळे, दीपक उपरे, श्रीकांत रंगदळ, हर्षवर्धन अंबोरे, अभिजित वायचळ, जयवंत अंबोरे आदी उपस्थित होते.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.